पुणे जिल्ह्यातील नारायणगाव जवळ सपाट प्रदेशात असलेल्या एका डोंगरावर नारायणगड हा किल्ला आहे. शिवनेरी किल्ला, junnar ही बाजारपेठ आणि नाणेघाट हा प्राचीन व्यापारी मार्ग यांच्या जवळ असल्यामुळे नारायणगड किल्ला एकेकाळी महत्त्वाचा किल्ला असावा. किल्ल्यावरील कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि टाक्यांवरून किल्ल्याची बांधणी सातवाहन काळात झाली असावी. किल्ल्याजवळ असलेल्या खोडद गावात उभारलेल्या टेलिस्कोप लेन्समुळे हा भाग पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात आला. किल्ल्यावर जाताना आणि किल्ल्यावरून या टेलिस्कोप पाहायला मिळतात. मुंबई आणि पुण्याहून एका दिवसात हा किल्ला पाहता येतो, इतका हा सुंदर किल्ला आहे. नारायणगड या किल्ल्याच्या दिशेने जाण्यासाठी आम्ही निघालो पुण्यावरून. पुणे नाशिक रोडने पुणे चाकण मार्गे नारायणगावच्या दिशेने आम्हाला जायचे होते. प्रवासात जेवण आणि नाश्ता कुठे भेटेल याची चिंता कायम असते. आम्हाला भेटलं राजगुरुनगरच्या पुढे गेल्यावर खेडघाट ओलांडताना डाव्या बाजूलाच असलेलं उत्तम restaurant Akash pure veg restaurant. येथे आम्हाला उत्तम प्रकारे नाश्ता भेटला. आम्ही इथे पोटभर नाश्ताही केला आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. नाशिक रोडच्या प्रवासात नारायणगावच्या बायपासने काही अंतरावर आम्हाला उजव्या बाजूला वळण घ्यायचं होतं. तुम्ही लक्षात ठेवा, पुण्यावरून येताना उजव्या बाजूला वळण घ्यायचं आहे आणि या किल्ल्याकडे जाताना तुम्ही पुणे, नाशिक किंवा मुंबईवरून सुद्धा सहज येऊ शकता, इतकं हे जवळ अंतर आहे.
एकच वाट आहे, सरळ सरळ रस्ता आहे.
दादा, किल्ल्यावर कुठे एकच रस्ता आहे, वाट एकच आहे का डबल आहे? वाट एकच. गाडीतून प्रवास करताना समोर उंच असा नारायणगड दिसू लागला होता. आम्ही कमानीतून प्रवेश केला, गाडी पार्क केली आणि मग निघालो किल्ल्याच्या दिशेने.
नमस्कार, मी आज आलेलो आहे junnar तालुक्यातील नारायणगड. नारायणगड हा किल्ला नारायणगाव पासून एकदम जवळचा आहे. येथेच गाडी लावायला भरपूर जागा आहे आणि इथूनच आपल्याला पायवाट आहे. बहुतेक पायवाटेवरती पायऱ्या पण असल्यामुळं चालायला अडचण येणार नाहीये. तर आपण आता किल्ल्यावर जाणार आहोत आणि ते काय काय आहे पाहण्यासारखं ते पाहणार आहोत. नारायणगड चढताना पायथ्यापासून ते किल्ल्यापर्यंत उत्कृष्ट प्रकारे पायऱ्या बांधलेल्या आहेत, त्यामुळे चालायला कुठेही अडचण नाहीये. फक्त पायऱ्याच नसून कठड्यांचं सुद्धा बांधकाम केलेलं आहे. तिथे गाडी पार्क केली, तिथपासून पायऱ्या चालू आहेत आणि पूर्ण कातळात असा उंच असल्यासारखा, मला तरी बऱ्यापैकी जसा शिवनेरी किल्ला भासतो तसंच याचं स्ट्रक्चर बऱ्यापैकी भासते. असा सुंदर असा हा किल्ला आहे.
किल्ल्याच्या मध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही, पण किल्ल्यावर असं जास्त झाडी काही जाणवत नाहीये. महाराणावर असल्यासारखं झुडपं आणि काटेरी झुडपं दिसत आहेत.
मुकाई देवीच्या मंदिरापासून गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी वन विभागाने बनवलेल्या पायऱ्या असून पुढे दगडात कोरलेल्या मूळ पायऱ्या गडाच्या पडलेल्या प्रवेशद्वारापर्यंत दिसतात. किल्ल्याच्या दक्षिणेची तटबंदी उद्ध्वस्त झालेली असून उत्तरेकडील तटबंदी बरीच शाबूत आहे. या तटबंदीत काही बुरुज बघायला मिळतात. तटबंदीवर काटेरी झुडपे उगवलेले आहेत. गडाचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख व अवशिष्ट रूपात असून प्रवेशद्वारातून आत गेल्यावर वाटेच्या दोन्ही बाजूस खांब उभे करण्यासाठी खोदलेले खड्डे दिसतात. आता मी किल्ल्याच्या मध्यभागापर्यंत पोहोचलेलो आहे. थोडंसं ऊन पण लागतंय. आज किल्ला लांबचा प्रवास असल्यामुळे मला किल्ल्यापर्यंत यायला, किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत यायला बराच उशीर झालेला आहे. आता इथे काही टप्पा आहे, पायऱ्या संपलेल्या आहेत, पण या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. म्हणजे याचं किती किल्ला किती जुना आहे, किती पुरातन आहे याचं हे उदाहरण म्हणजे या कातळात कोरलेल्या पायऱ्या. कारण की हा खडक जर पाहिला तर एकदम कातळ खडक आहे. म्हणजे जुन्या आताच्या नवीन पायऱ्या आहेत त्याच्या अगोदर या पूर्ण कातळातल्याच पायऱ्या असणार आहेत. आता ह्या झिजत गेलेल्या आहेत. चालायला आधार म्हणून बऱ्यापैकी लोखंडी रॉड सुद्धा उभे केलेले आहेत. हे पाईप, त्याचा आधार घेऊन पुढे जायचंय. किल्ला इतका अवघड नाहीये, तुम्ही सहकुटुंब सुद्धा सहज पाहायला येऊ शकता, इतका हा सोपा किल्ला आहे. आणि सेफ्टी रेलिंग असल्यामुळं तीही काळजी नाहीये. तर आपण आता वरती पाहूयात काय भेटतंय पाहायला आपल्याला. भौगोलिकदृष्ट्या नारायणगडाकडे पाहिले तर हा किल्ला उंचीने अगदी छोटा आहे, परंतु किल्ल्याला चारही बाजूने नैसर्गिक कातळकडा आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे जास्त तटबंदी किल्ल्याला दिसत नाही. आपल्याला बुरुजांचे अवशेष आणि तटबंदीच्या खुणा देखील पाहायला मिळतात. किल्ल्यावर पूर्वी नारायणाची मूर्ती होती असा काही उल्लेख देखील मिळतात. संपूर्ण किल्ला पाहत पाहत एकदाचे किल्ल्याच्या माथ्यावर प्रवेश केल्यावर समोरची दृश्य बघण्यासारखी होती. आता किल्ल्याची चढाई संपलेली आहे आणि सपाट भाग आलेला आहे. किल्ला दोन टप्प्यात विभागलेला आहे. माझ्या उजव्या बाजूला आहे एक पसरलेला, ते डावा बाजू असा डोंगर आडवा पसरलेला आहे. तर आपण आता पहिल्यांदा मंदिरात जाऊयात, तिथे थोडंसं पाणी पिऊन रेस्ट घेऊ आणि मग किल्ल्याची माहिती पाहूयात.
किल्ल्यावर अवशेष खूप कमी दिसतात. आता बघताय चौकोनी दगडात खोदलेलं हे पाण्याचं टाका आहे. आता जानेवारी आहे, बऱ्यापैकी या भागात पाण्याचा दुष्काळ असल्यामुळं पाणी अवेलेबल नाहीये, पण स्वच्छता मात्र चांगली आहे. या किल्ल्यावर अवशेष खूप कमी शिल्लक आहे. म्हणजे असे जसे इतर ठिकाणी मुख्य दरवाजे असतात किंवा काही असेल तर इथं बऱ्यापैकी अवशेष कमी आहेत. इथे बहुतेक दगडी बांधकाम आहेत, सूचना फलक गेलेले आहेत. येथे बहुतेक वाड्याचे अवशेष असावे, कारण की ते दगड लावलेले आहेत. सूचना फलक गेलेले आहेत, त्यामुळे सूचना फलक खरं गरजेचे आहेत. जर येथे कोणी आलं तर त्यांना माहिती भेटावी. मंदिर आहे इथे आणि जे दगडांची रचना आहे याच्यावरून तरी वाटतंय की हेच वाड्याचे अवशेष असावेत. बाकी तर किल्ल्यावर कुठेच काही दिसत नाहीये मला. आता मी किल्ल्याच्या टॉपवर आलेलो आहे. एकदम हा किल्ल्याचा टॉप आहे आणि इथेच मंदिर आहे, मागे बघताय. आज प्रदूषण, बाहेर प्रदूषण खूप असल्यामुळं लांबचा परिसर असा व्यवस्थित दिसत नाहीये. आणि या टॉपवरून जवळपास तर कुठं डोंगर पण दिसत नाहीये. तसं पाहिलं तर किल्ला हा खूप सुंदर परिसर आहे. आता आपण मंदिरात जाऊन मंदिराचं दर्शन घेऊयात.
या किल्ल्याचा इतिहास फारसा उपलब्ध नाही. 1605 पासून या परिसराचा ताबा शहाजी राजांचे वडील मालोजीराजे यांच्याकडे होता. 1738 मधील एका पत्रानुसार हा किल्ला स्वराज्यात असल्याचे दिसते. बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी हा किल्ला बांधल्याचे म्हटले जाते, परंतु यास दुजोरा देणारे संदर्भ मिळत नाहीत. दाऊजी इंदुलकर यांची नेमणूक किल्ल्यावर केलेली असल्याचे दिसते. छत्रपती शाहू महाराजांनी बाजीरावांना पेशवेपदाची सूत्रे देताना नारायणगाव परिसराचा सरंजामा दिला होता. 1713 मध्ये सरकाजी राव पासलकर हा गडाचा हवालदार म्हणून नेमणुकीस होता. 1728 मध्ये निजामांनी या प्रांतावर स्वारी केलेली होती, तेव्हा चिमाजी अप्पांचे या भागात निजामांच्या हालचालीवर लक्ष होते. जुन्नरच्या पूर्वेकडील गावांचा महसूल या किल्ल्यावर जमा होत असे. या किल्ल्याचा सरंजाम पेशव्यांनी उदाजी पवार या सरदाराला दिल्याचे दिसते. पुढे छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीतच या किल्ल्याचे बांधकाम नानासाहेब उर्फ बाळाजी बाजीराव पेशव्यांनी पूर्ण केले. आत्ता जस्ट हस्तमाता मंदिर या मंदिरामध्ये देवीचे दर्शन घेतले आणि या किल्ल्याचा परिसर आपण समजून घेऊयात. हा आडवा पसरलेला किल्ला आहे. उत्तर दक्षिण दिशेस आडवा डोंगर पसरलेला आहे. बऱ्यापैकी म्हणजे किल्ल्यावरती असा विस्तृत जागा नाहीये, खूप कमी जागा आहे आणि बरेच किल्ले आपल्याला माहिती पडत नाहीत, आपण जातही नाही. आपल्याला फक्त ठराविक किल्ल्यांचं ज्ञान राहतं, परंतु आपण आपल्या परिसरात असेही भरपूर किल्ले आहेत की ज्यांची प्रत्येक गोष्टीची माहिती आपल्याला हवी आहे. असाच हा किल्ला आहे.
नाशिक रोडला जाताना तुम्ही जर कधी नारायणगाव पशी येत असाल तर नारायणगावापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर असलेला हा नारायणगड आहे. तुम्ही जर कधी आलात तर अवश्य भेट द्या. चालायला अवघड नाहीये, खूप सोपा आहे आणि येथून अख्खा विस्तृत पठार दिसतंय. आज प्रदूषण असल्यामुळे जास्त व्ह्यू चांगला दिसत नाहीये, दूषित दिसतंय, पण खूप असं जवळपास कुठे या उंचीचा डोंगर पण नजरेस पडत नाहीये. येथून junnar किल्लाही खूप जवळचा आहे, पण आपण आलात तर अवश्य भेट द्या. बरेच प्रवासी पुण्यावरून नाशिक रोडने नाशिकला प्रवास करतात. रस्त्यामध्येच आपल्याला चाकण, नारायणगाव ही महत्वाची ठिकाणेही लागतात, परंतु नारायणगावापासून जवळच असलेला नारायणगड मात्र कोणाच्याही नजरेस येत नाही. आपण पुण्यावरून नाशिक रोडला जाताना अवश्य एकदा तरी या नारायणगडला नक्कीच भेट द्या. इतका हा सुंदर किल्ला आहे. आता माझा संपूर्ण किल्ला फिरून झालेला आहे, किल्ला पाहिलाय आणि आता परतीच्या प्रवासालाही सुरुवात करतोय. या किल्ल्यावरच बऱ्याच गोष्टी मला खूप चांगल्या वाटल्या. ती म्हणजे जायला योग्य पायऱ्या आहेत, रस्ता चांगला आहे आणि स्वच्छता मात्र एक नंबर आहे. कुठेही तुम्हाला घाण आढळून येणार नाही. एकदम सुंदर वाटलं इथे. मी हा किल्ला पाहून परत खाली आलोय. या किल्ल्याची माहिती कशी वाटली, हा किल्ला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर कधी या प्रवासात असाल तुम्ही पुण्यावरून नाशिक रोडला जाताना तर लक्षात ठेवा, नारायणगावपासून खूप जवळ आहे, अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर या किल्ल्याला अवश्य भेट द्या, इतका सुंदर हा किल्ला आहे. तर चला आपण असंच परत भेटू नेक्स्ट ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.